Gondiya जिल्ह्यातील इसापूर येथील खून प्रकरणाला वेगळं वळण मिळालं असून मेघश्यामचा खून प्रियकराच्या मदतीनं केला असल्याची कबुली मृतकाच्या पत्नीनं दिली आहे. मृतक मेघश्यामची पत्नी वैशालीची इंस्टाग्रामवर 2 वर्षापूर्वी नांदेड जिल्ह्यातील तेजराव गादगे याच्याशी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि नंतर प्रेमात झालं. प्रेमात अडसर ठरलेल्या मेघश्यामला संपवण्याचा कट दोघांनी रचला. वैशालीनं त्याला Gondiya जिल्ह्याच्या मोरगाव अर्जुन इथं बोलावून घेतलं. तो दुपारी इसापूर इथं आला. दुपारी कुठेतरी तो थांबला. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास तो मेघश्यामच्या घरी आला. वैशालीनं तो येणार म्हणून घरामागचे दार उघडे ठेवले होते. त्यानं प्रवेश केला. ठरल्याप्रमाणे दोघांनी मेघश्याम रात्री झोपी गेला असताना दोघांनी मिळून त्याचा गळा आवळून खून केला आणि सकाळी उठल्यानंतर मेघश्यामचा नैसर्गिक मृत्यू झाल्याचं भासवण्याचा प्रयत्न केला. मात्र नातेवाईकांना संशय आल्यानं त्यांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी या घटनेचा छडा लावत मृतकाची पत्नी वैशाली आणि तिचा नांदेड जिल्ह्यातील प्रियकर या दोघांना अटक केली असून भारतीय दंडविधानच्या कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोघांनाही 18 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
दिनांक 12 जून 2024 रोजी अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन येथे अशी माहिती मिळाली की मौजे इसापूर येथील इसम नामे मेघश्याम कुंडलिक भावे, ज्याचे वय 42 वर्षे होते, याचा आकस्मिक मृत्यू झालेला आहे. परंतु त्याच्या अंत्यविधीची तयारी सुरू असताना त्याच्या गळ्यावर कोणीतरी वस्तूने आवळल्याच्या खुणा दिसल्यामुळे घटनास्थळी पोलीस तात्काळ पोहोचले. पोलिसांना थोडा संशयास्पद मृत्यू वाटल्यामुळे पोलिसांनी तात्काळ जी डेड बॉडी होती ते सरकारी दवाखाना अर्जुनी मोरगाव येथे आणण्यात आले. त्यानुसार शवाचे शवविच्छेदन करण्यात आले. दरम्यानच्या काळामध्ये मैताची पत्नी वैशाली मेघश्याम भावे हिची विचारपूस केली असता तिने आपल्या मित्राच्या मदतीने आपल्या पतीचा दिनांक 11 जून 2024च्या रात्री गळा आवळून खून केल्याची कबुली दिलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये 12 जून 2024 रोजी फरार आरोपी जो होता, ज्याचे नाव तेजेराव भुजंग गादगे, हा राहणार बिलोली नांदेड येथील असून हा खून करून फरार झालेला असल्यामुळे त्याचा सायबर सेलच्या माध्यमातून मागोवा घेतला असता त्याला त्याचे लोकेशन पुसद येथील आढळल्याने पुसद पोलिसांच्या मदतीने त्याला ताब्यात घेण्यात आले व अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. 12 जून रोजी आरोपींना अटक करण्यात आली असून दिनांक 13 जून रोजी माननीय न्यायालयासमक्ष दोन्ही आरोपींना हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 18 जून 2024पर्यंत पोलीस कस्टडियल रिमांड देण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी राधाकिशन सुटे, NTV news Marathi, Gondia.